शास्त्राचं ज्यावेळेस आपल्या जवळचा कोणीतरी अशा पद्धतीनं शोकसंतप्त झालेला असतो, निराश झालेला असतो, नकारात्मकताच्या मनामध्ये अशी भरलेली असते, प्रचंड क्रोध त्याला आलेला असतो, भीतीनं त्याची गाळण उडालेली असते किंवा डोक्यात विचारांचा गोंधळ उडालेला असतो, प्रचंड गुंतागुंत झालेली असते, निर्णय काय करावा त्याला कळेनासं झालेलं असतं, हे करू की ते करू अशा पद्धतीचा विचार ज्याच्या मनामध्ये येतो, काहीच करावंसं वाटत नाही, झोप सुद्धा उडून जाते त्याची. अशी लक्षणं दिसायला लागली ना आपल्या घरामध्ये, आपल्या जवळच्या लोकांमध्ये, आपल्या मित्रांमध्ये, तर फ्रेंडशिप डे साजरा करायचा. आज फ्रेंडशिप डे आहे आणि कृष्ण काय सांगतोय माहिती आहे अर्जुनाला? भक्तोसी मे सखा चैती रहस्यम हे तदुत्तमम. हे रहस्य मुला उत्तम रहस्य तुला केवळ यासाठी सांगतोय, तू केवळ माझा भक्त नाही आहेस. भक्तोसी मे सखा च इति, भक्तोसी मे सखा च इति रहस्यम हे तदुत्तमम. तू माझा मित्र आहेस ना, म्हणून तुला हे सांगतोय. आपल्या आजूबाजूला ही लक्षणं जर कोणामध्ये दिसत असतील ना, तर पहिलं काम काय करायचं? हात धरायचा, प्रेमानं शेजारी बसायचं, डोळ्यात डोळे घालून पाहायचं, ती करुणा वाहिली पाहिजे डोळ्यातून, आपलंसं करायचं आणि विचारायचं काय झालं तुला, का असा शांत शांत आहेस, मला सांग, मी तुझा आहे ना, मला सांग. तो विश्वास संपादन करायचा. मी कुणाला सांगणार नाही, तू मला सांग, मी मदत करीन तुला. तुझ्या आतमध्ये जो काही गोंधळ चाललाय ना, तो मला कळू देत. आणि त्याला बोलतं करावं आणि त्याचं बोलणं शांत चित्तानं ऐकून घ्यावं, एकही शब्द मध्ये बोलू नये. हा उपदेश भगवान श्रीकृष्ण करता. हे मौनाचं सामर्थ्य आहे. अशा वेळेस आपला मित्र जर अशा परिस्थितीत असेल तर आपण मौन झालं पाहिजे आणि त्याचं सगळं ऐकून घेतलं पाहिजे आणि त्याला आश्वस्त करत राहिलं पाहिजे. आपल्या नजरेनं, शब्दाविन संवादो, आपल्या डोळ्यातून त्याला कळालं पाहिजे की हा माझा हितकर्ता आहे, हा माझं भलं केल्याशिवाय राहणार नाही. अनेक कारणं असतात अशा पद्धतीनं माणसं डिप्रेशनमध्ये जातात. आणि आता मोठी माणसं नाही, लहान लहान मुलं सुद्धा डिप्रेशनमध्ये जाताना दिसत आहेत. मी जास्त लहान मुलांमध्ये काम करतो.
एवढा स्क्रीन टाइम वाढलाय लहान मुलांचा, त्यांना ते मोबाईलवर सारखं काहीतरी रीळ पाहत बसतात. लहान मुलं नाही, कॉलेजमधले युवक तरुण सारखे इंस्टाग्रामवर आहेत. मित्रांचा सुद्धा संपर्क कमी झालाय. रात्री झोपतानाही तेच आहे आणि उठल्या उठल्याही तेच आहे आणि सगळं ऑनलाईन स्टेटस टाकलं जातंय. प्रत्यक्षात संवादच संपलाय. आणि ही घराघरातली स्थिती आहे. घराघरात असे अर्जुन उभे राहिलेत. ज्यांच्यामध्ये हे डिप्रेशन आपल्याला दिसतंय त्याचं कारण आहे, त्याचं कारण अनेक ठिकाणी एकाकीपणा आहे. तो एकटाच आहे, कोणीच नाही. नातेसंबंधांमधला तणाव आहे जो अर्जुन आणि कौरवांच्या मध्ये निर्माण झालेला आहे. कधी कधी तो आर्थिक तणाव असतो. कोणाची नोकरी गेलेली असते, कोणाचा धंदा बंद पडलेला असतो, प्रचंड नुकसान झालेलं असतं, काही अपयश आलेलं असतं. मग ते शैक्षणिक अपयश असेल कदाचित, ते व्यावसायिक अपयश असेल, ते सामाजिक अपयश असेल. अशा अपयशानं सुद्धा माणसं डिप्रेशनमध्ये जातात. सातत्यपूर्ण असलेलं आजारपण हेही त्याचं एक कारण असतं की सारखं दुखतंय, हे दुखणं संपलं नाही की ते दुखणं सुरू होत आहे. घरामध्ये अनेकांना असं पहा, आत्मचिंतन करायला सुरू करा, आपले काय काय याच्यातले प्रॉब्लेम आहेत हे स्वतः पाहायचेत, कारण उद्या भगवान उत्तर देणार आहेत. तर आपला विषाद कशामुळे आहे, आपलं मन कशामुळे अस्थिर झालेलं आहे याचं चिंतन करावं. की संवादातली कमी आहे, बोलायला कोणी नाही आणि आहेत तेही व्यस्त झालेले आहेत. झोपेच्या सवयी आहेत की खूप रात्री उशिरापर्यंत जागणं आहे, खूप उशिरा उठणं आहे, व्यायामाचा अभाव आहे की हालचालच कमी झाली आहे, अत्यंत अनुचित अशा पद्धतीचा आहार आहे, आपण काय खातो याचं भान नाही. आपली गाडी पेट्रोलवर चालणारी आपण त्यात केरोसिन टाकून आपण ती गाडी चालवतोय. आपली वाढणारी स्थूलता आहे, वाढणारा मेद आहे, वाढणारा आजार आहे, कामाचा अतिताण आहे, घटस्फोट आहे, प्रेमभंग आहे, प्रिय व्यक्तीचं जाणं आहे, मृत्यू आहे, प्रचंड रिकामेपणा आहे. खास करून रिटायरमेंट नंतर असा येतो रिकामेपणा. आता काय करावं सुचत नाही. अचानक आजपर्यंत इतकं काम केलं आणि अचानक रिटायर झालो आणि काही कामच राहिलं नाही. जीवनात अचानक झालेले बदल आहे, स्थानाचं परिवर्तन आहे, या गावातून त्या गावात मुलांमुळे राहायला जावं लागतंय, आपलं जुनं घर सोडावं लागतंय, आपल्या जुन्या सवयी सोडाव्या लागतायत, जुनी मंदिरं सोडून जावं लागतंय, जुना मित्रपरिवार सोडून जावं लागतंय. कोणाशी तरी सातत्यानं होत असणारी तुलना आहे, त्याच्या घरी असं आहे ना माझ्या घरी का नाही, त्याच्या घरी ही गाडी आली ना माझ्या घरी का आली नाही, त्याचं घर एवढं मोठं झालं ना माझा बंगला कधी होणार, अशा पद्धतीची सातत्यानं होणारी तुलना आहे. प्रचंड अपेक्षांचं ओझं आहे की मी परफॉर्म केलं पाहिजे असं माझ्या घरातल्या लोकांना वाटतंय. लहान मुलांच्या बाबतीत हे फार घडतं.
की तू JEE नीटमध्ये चांगला रिझल्ट आणला पाहिजे. एका शिक्षकाच्या मुलानं आत्महत्या केली मागच्या महिन्यामध्ये. का? कारण त्या शिक्षकाला वाटायचं याने JEE मध्ये फार चांगला स्कोर केला पाहिजे आणि आत्महत्या करून टाकली. 8वी 9वी 10वीतली मुलं शाळेत चालता चालता खाली पडतात आणि मरून जातात. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरामध्ये वय वर्ष 40 ते 50 या वयोगटात कुणाचं तरी निधन मागच्या वर्षभरात झालंय की नाही आठवून पहा. हे एका दिवसात होत नाही, हे साचत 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 जातं आणि त्या सगळ्या व्हेन्स ब्लॉक व्हायला लागतात. वैचारिक गोंधळ आहे, काय करावं आणि काय टाळावं हे कळेन असं होतं. कळतंय पण वळत नाहीये, सुरुवात कुठून करायची हा पेच पडलाय. निर्णय कसा घ्यावा, त्या निर्णय क्षमतेची कमतरता आहे. असे अनेक नानाविध कारणं असतील, पण त्यातून येणारी ही विषण्णता, ही अर्जुनाची विषण्णता ती आपल्यामध्ये पण येतेच. आणि भगवान श्रीकृष्णांचा साक्षात वाङ्मयीन विग्रह म्हणजे भगवद्गीता आहे. आपल्या सोबत भगवान स्वतः बोलू इच्छित आहेत. माऊली म्हणतायत पुढे, आता यावरी तो वैकुंठनाथ अर्जुना पाहून सखेद कशा प्रकारे परमार्थ सांगणार, ते सविस्तर पुढील कथन उत्सुकतेने करा श्रवण, निवृत्तीचा दासदीन ज्ञानदेव म्हणे. आणि इथं हा पहिला अध्याय पूर्ण झाला. श्री ज्ञानदेव विरचितयाम भावार्थ दीपिकायाम प्रथमोध्यायः. ज्ञानेश्वरीचे अर्वाचीन मराठीत केले निरूपण, येथे झाला संपूर्ण अध्याय पहिला. आणि मग दुसऱ्या अध्यायामध्ये तो विवेक कसा जागा करायचा आणि आलेल्या या डिप्रेशनमधून बाहेर कसं यायचं याचं उत्तर भगवंतानं दिलं आणि माऊलीनं ते अतिशय मधुर करून सांगितलं. अवघड अशी ती कडू गोळी शर्करावगुंठित करून श्रोत्यांना दिलेली आहे. आपल्या आजूबाजूला असे जे जे कोणी असतील ना, जे जे या कॅटेगरीत मोडतायत आणि अर्जुन झालेत, त्या सगळ्यांना उद्या हात धरून घेऊन या आणि विवेकाकडे वाटचाल करण्याचे जे मंत्र भगवंतानं सांगितले ते आपण सगळ्यांनी अतिशय कान देऊन इतके हळुवारपणे ऐका, जणू काही त्या कमळातले पराग कण वेचणारे भुंगे तुम्ही आहात. इतकं हळुवारपणे हे घडलं पाहिजे.